नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. तर मित्रांनो, आज आपण एक डिस्कशन करणार आहोत एका टॉपिकबद्दल. कोणता टॉपिक आहे? तर आपल्या काही मेंबर्सने एस आय पीबद्दल क्वेश्चन केला होता की मॅम एस आय पी आत्ता करायची का किंवा एस आय पीमध्ये रिटर्न्स कसे मिळतात, ठीक आहे, याच्याबद्दल माहिती सांगा. सो म्हटलं की चला सगळ्यांसाठीच व्हिडिओ बनवूया, जेणेकरून ज्यांना ज्यांना हा क्वेश्चन असेल तर त्यांनासुद्धा मिळेल की एस आय पीमध्ये रिटर्न कसे मिळतात, ठीक आहे, आपल्याला वर्षाला किती मिळू शकतात. तर याचं लाईव्ह एक्झाम्पल आज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी एस आय पी काय असते, म्हणजे म्युच्युअल फंडचा प्रकार आहे, बरोबर, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ज्यामध्ये आपण महिन्याला काहीतरी अमाऊंट इन्व्हेस्टेड करत असतो. जसं की समजा एका म्युच्युअल फंडमध्ये आपण महिन्याला दोन हजार रुपये टाकले, म्हणजे दर महिन्याला, ठीक आहे, अशा प्रकारे आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो. आता या याच्यामध्ये एक म्युच्युअल फंडचा प्रकार आहे ज्यात आपण एक इन्व्हेस्टमेंट करतोय फ्युचरसाठी, ज्यात आपल्याला टेन टू फिफ्टीन पर्सेंटचं एक ॲव्हरेज रिटर्न आपण जसं पाहत असतो, ठीक आहे. तर आता इथे किती रिटर्न मिळाले आपण इथे पाहूया. तो इथे जर आपण पाहिलं, इन्व्हेस्टेड अमाऊंट आहे एटी थाउजंड रुपीज, ठीक आहे. महिन्याला जवळपास आपण दहा हजारच्या जवळ इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि याचं करंट सध्याचा प्रॉफिट इथे आपण पाहू शकतो एकवीस हजार तीनशे रुपये प्रॉफिट चालू आहे. ट्वेंटी सिक्स पर्सेंटचं रिटर्न आठ महिन्यामध्ये. याच्यात कोणते कोणते फंड आहेत आपण पाहू शकता. कोटक इक्विटी फंड आहे, इक्विटीचा एक फंड आहे, त्याच्यानंतर ॲक्सिस स्मॉल कॅपचा फंड आहे, मिड कॅपचा फंड आहे आणि हा ई एल एस एसचा फंड आहे, ठीक आहे. अशा प्रकारे चार याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. मिड कॅपमध्ये तीस टक्केचं रिटर्न आठ महिन्यात, याच्यात ट्वेंटी फोर पर्सेंट स्मॉल कॅपमध्ये, ठीक आहे, आणि कोटक इक्विटी ऑपॉर्च्युनिटी फंडमध्ये ट्वेंटी सेवन पर्सेंट रिटर्न. या प्रकारे invested amount eighty thousand and profit twenty six percent. तर हे बघा आठ महिन्याचं हे आहे रिटर्न. सो हे रिटर्न बघून तुम्हाला काय वाटतंय, एस आय पी आपण करायला पाहिजे का? नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. तर हे जे एस आय पीचं रिटर्न होतं, आता असं नाही आहे की दरवर्षी आपल्याला एवढं जास्त रिटर्न मिळू शकतं किंवा एवढं रिटर्न मिळू शकतं. एखाद्या वेळेस आपल्याला पंधरा टक्के पण मिळू शकतं, because of आता मार्केट वाढलेलं आहे, पण मार्केट बऱ्याच वेळेस वर खाली झालेलं आहे. परंतु एस आय पीमध्ये याच्यात आपण वन टाईम इन्व्हेस्टमेंट करत नसल्यामुळे याच्यात जे लॉसेस चान्सेस असतात अगदी कमी असतात, ठीक आहे. पण तुम्ही कोण कोण एस आय पी करतं आणि त्यांना किती रिटर्न आहे नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. आणि नक्कीच आपण फ्युचरसाठी एस आय पी केली पाहिजे. आता कशात करायची, काय करायचं, तुम्ही स्वतः त्याचा स्टडी करा किंवा आपल्या यूट्यूबला सुद्धा आपण मागे व्हिडिओ दिलेत की कोणते बेस्ट फंड आहेत ज्यात आपण, कारण असं फिक्स हे नाही आहे की हा फंड चांगला आहे. एस आय पी म्हणजे दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट असते सिस्टमॅटिक, ठीक आहे. तर ते जर आपण केलं, एकतर आपले मनी इन्व्हेस्टेड असतात, एका साईडला सेविंग पण होतं आणि त्याच्यावर रिटर्न पण मिळतात. ठीक आहे, जर आपण लाँग टाईम फ्युचरसाठी पाहिलं तर सगळ्यात बेस्ट आहे असं माझ्या मतानुसार. तुम्हाला काय वाटतं, एस आय पी कशा प्रकारची आहे, एस आय पी चांगली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. कोण कोण एस आय पी करतं ते सुद्धा सांगा आणि तुम्हाला किती रिटर्न मिळालेलं आहे ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. प्लस जर तुम्ही आपला फ्री व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन केला नसेल, ज्याच्यावर आपण इंट्राडेचे स्विंगचे स्टॉक शेअर अपडेट करत असतो, जे आज चांगले वाढणार आहेत किंवा वाढू शकतात असे स्टॉकचे अपडेट देत असतो, त्यासाठी आपला free WhatsApp plus Telegram group join करा. त्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth. Bye bye सगळ्यांना.